नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे तो आपल्या मनाशी संबंधित आहे. आपल्या मनाची ताकद, पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता वाढवणं आणि वेगवेगळ्या स्ट्रेसला सामोरं जात असताना आपल्या शारीरिक स्वास्थ्यावरती त्याचा परिणाम न होऊ देणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्याचवरती आपण बोलत असतो वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून. आपल्याला कसं स्वतःला सकारात्मक ठेवता येईल, आपल्याला वेगवेगळ्या स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी काय काय करावं लागेल, हा सगळा विषय आपल्या चॅनलवरती आहे. तर आजचा जो आपला विषय आहे तो असा आहे की आपण जेव्हा कुठलाही आजार होतो आपल्याला किंवा काहीही छोटं मोठं दुखणं असतं आणि आपण ती लक्षणं जी आहेत आजाराची ती जेव्हा इंटरनेटवरती शोधायला लागतो, गुगलवरती सर्च करायला लागतो, तेव्हा त्याचा काय काय परिणाम होतो आपल्या वेगवेगळ्या आपल्या आरोग्यावरती तर होतोच होतो, पण आपल्या आयुष्याच्या वेगवेगळ्या भागांवरती त्याचा काय परिणाम होतो, ज्याला आपण सिम्पटम्स गुगल करणं असं म्हणतो. आणि हे खूप प्रमाणामध्ये हल्ली वाढतं आहे आणि ह्याच्यामुळे होणारा त्रास जो आहे ना हा खूप मोठ्या प्रमाणावरती दिसून यायला लागलेला आहे लोकांमध्ये. विशेषतः जी लोकं अँझायटी प्रोन आहेत किंवा ज्यांच्यामध्ये मुळातच चिंता करण्याची वृत्ती पहिल्यापासूनच आहे, अनुवंशिकतेतून आलेली असते किंवा सुरुवातीपासूनच लहानपणापासूनच ती वृत्ती असते थोडी चिंता करण्याची, आणि नंतर मग कालांतराने त्याचं रूपांतर ह्या हेल्थ अँझायटीमध्ये होऊ शकतं किंवा आपल्या आरोग्याशी संबंधित असणाऱ्या चिंतेमध्ये होऊ शकतं. तर काय होतं, जेव्हा आपल्याला कुठलाही त्रास होतो आणि तो त्रास थोडासा वाढायला लागतो आणि आपल्याला कळत नाही की नक्की कशामुळे वाढतोय किंवा काय झालंय आपल्याला, तर त्याचं उत्तर शोधण्यासाठी आपण ते गुगलवरती सर्च करायला लागतो. आता गुगलवरती जेव्हा तुम्ही सर्च करता तेव्हा तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारची माहिती समोर येत असते, कारण ती जनरल माहिती असते, सामान्य माहिती असते, ती तुमच्याशी पर्टिक्युलर तुम्हाला काय झालं आहे त्याच्याशी संबंधित नसते. आणि एखादं लक्षण जे आहे ना ते वेगवेगळ्या आजारांमध्ये असतं. म्हणजे आता जर आपण उदाहरणार्थ ताप येणं जर धरलं तर ताप येणं हे काही फक्त एकाच आजारामध्ये होत नाही, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये होतं. कोविडमध्ये ताप येत आलेला आहे, टायफॉईडमध्ये ताप येतो, मलेरियामध्ये ताप येतो किंवा इतर तुम्हाला कुठलं इन्फेक्शन असेल तर त्याच्यामध्ये हा ताप तुम्हाला दिसून येतो. जर आपण घशाचं इन्फेक्शन म्हणलं तर घशाचं इन्फेक्शन अगदी साध्या इन्फेक्शनपासून ते मोठ्या दुखण्यापर्यंत जाऊ शकतं. त्यामुळे कुठलंही लक्षण हे एका विशिष्टच आजारामध्ये असतं असं नाही आणि त्या आजाराचं निदान होण्यासाठी, डायग्नोसिस होण्यासाठी त्या लक्षणाबरोबर इतर काही लक्षणं आणि शिवाय तुमची तपासणी, तुमच्याकडून घेतली जाणारी माहिती या सगळ्याच्या आधारावरती डॉक्टर त्याचं निदान करत असतात. डॉक्टरांना तुमची केस हिस्ट्री माहिती असते किंवा तुम्हाला काही त्यांनी प्रश्न विचारलेले असतात, त्याच्यावर त्यांचं एक स्वतःचं जजमेंट असतं, त्यांचा स्वतःचा अनुभव असतो, त्यांनी अशा प्रकारच्या केसेस हाताळलेल्या असतात, त्यांचं स्वतःचं मेडिकल नॉलेज असतं, ज्ञान असतं वैद्यकीय.
त्याच्यासाठी त्यांनी 10 वर्षांपेक्षा जास्त कालावधी घालवलेला असतो या सगळ्या गोष्टीचं ज्ञान मिळवण्यासाठी, आणि तेव्हा कुठे ते डायग्नॉसिस किंवा आजाराचं निदान करतात. जेव्हा गुगलवर तुम्ही बघता तेव्हा गुगलवरती या सगळ्या काहीच गोष्टी नसतात, कारण तिथे फक्त नुसती रँडम माहिती असते. ती माहिती तुम्ही फक्त घेत राहता घेत राहता, एक माहिती बघितल्यानंतर अजून तशाच संबंधित दुसरी माहिती आपल्याला आपोआप दिसायला लागते. तसे रेकमेंडेशन्स आपल्याला येतात गुगलवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती म्हणा, आणि मग एकातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरे, अजून अजून माहिती तुम्ही गोळा करत राहता करत राहता. इतकंच नाही, आता हे फक्त माहिती गोळा करणं असतं तर काहीच प्रॉब्लेम नव्हतं, पण त्याच्या पलीकडे जाऊन काय होतं की ती माहिती तुम्ही स्वतःशी रिलेट करायला सुरुवात करता. म्हणजे हा अमुक अमुक आजारामध्ये हे लक्षण असतं, ते लक्षण आता माझ्यामध्ये दिसतंय, तर मग मला तो आजार झालेला आहे का? मग ते अगदी कॅन्सर आणि ट्यूमर अशा गंभीर आजारांपर्यंत सुद्धा ते विचार जातात की मला ते आजार झालेले आहेत असं तुम्ही गृहीत धरायला लागता कुठेतरी, आणि मग त्याची खात्री करण्यासाठी परत परत तुम्ही डॉक्टरांच्या व्हिजिट करत राहता. डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुम्हाला तसं काहीही झालेलं नाही आहे, पण तुमच्या मनाची खात्रीच पटत नाही. तुम्ही पुन्हा पुन्हा ते गुगलवरती सर्च करत राहता. पुन्हा पुन्हा सर्च केल्यानंतर तुम्हाला परत परत ती अँझायटी, ती चिंता, चिंतेचे विचार फील होतात की मला तसाच आजार काहीतरी झालेला तर नसेल ना, आणि त्याचं निदान नाही वेळेवर झालं तर मग पुढे काय होईल, मग पुढे ते किती तो आजार वाढेल, त्याच्यामध्ये मला किती खर्च येईल किंवा किती माझे दिवस त्याच्यामध्ये जातील आणि मी बरा होईन की नाही, असे खूप टोकाचे विचारापर्यंत तुमची चिंता वाढायला लागते आणि त्याचा परिणाम तुमच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्सवरती, वेगवेगळ्या भागांवरती व्हायला लागतो. म्हणजे काय की तुमचं आरोग्य तर धोक्यात येतच. चिंता जास्त वाढल्यानंतर स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात आपल्या शरीरामध्ये आणि त्याचा परिणाम आपल्याला शारीरिक व्याधींमधून व्हायला लागतं. नसलेले आजार त्या चिंतेमुळे निर्माण होतात. म्हणजे खरं तर असतं काहीतरी छोटासा त्रास आपल्याला, आपण ते गुगलवरती बघत राहतो, त्याच्यामधून आपल्याला असं वाटतं आपल्याला काहीतरी मोठा त्रास झाला आहे, स्ट्रेस वाढतो, चिंता वाढते आणि ती चिंता आणि स्ट्रेस वाढल्यानंतर तुम्हाला नसलेला त्रास सुरू व्हायला लागतो, शारीरिक व्याधी सुरू व्हायला लागतात. तर इथे मुद्दा हा आहे की आपण जेव्हा गुगल करतो तेव्हा त्या गुगल करण्यातून आपण जर स्वतःचं निदान करत असू तर ते अत्यंत चुकीचं आहे. मुळात आपल्याला जो काही त्रास झालेला आहे तो आपण आपल्या डॉक्टरांकडे जाऊन त्याची चर्चा करणं गरजेचं आहे. त्यांच्याकडून माहिती करून घेणं, त्यांच्याकडून निदान करून घेणं किंवा योग्य त्या तपासण्या करून घेणं हा त्याच्यावरती अतिशय उत्तम उपाय आहे, ना की गुगलवरती सर्च करत राहणं. कारण गुगलवरती सर्च केल्याने फक्त आणि फक्त तुमची चिंता वाढणार आहे. तुम्हाला तुमच्याशी संबंधित अशी योग्य माहिती तिथे अजिबात मिळणार नाही आहे. ती फक्त माहिती सगळी सामान्य स्वरूपातली असते आणि तुम्हाला नसलेला त्रास सुरू होतो तुमच्या चिंतेमुळे, तुमच्या स्ट्रेसमुळे, आणि चिंता वाढल्यामुळे तुमची कार्यक्षमता कमी होते, कामातलं लक्ष कमी होतं, तुम्हाला झोप लागेनाशी होते, तुमचं मन अस्वस्थ राहायला लागतं, सतत तुम्ही तेच तेच आजाराचे विचार पुन्हा पुन्हा करायला लागतात, तुमच्या नात्यावरती त्याचा परिणाम होतो. ओव्हरऑल तुमच्या लाईफमधलं जे सॅटिस्फॅक्शन आहे, जे समाधान आहे, समाधानाची पातळी आहे ती अत्यंत खालावते, कमी होते. पुढे काही करण्याची जी उमेद आहे ती कमी होते आणि सतत आजार आहे, आपल्याला काही ना काहीतरी आजार झालेला आहे ह्या विचारांमध्ये तुम्ही राहायला लागता. मग आता एक लक्षण संपलं आणि त्याच्यानंतर कालांतराने परत दुसरं काहीतरी सुरू झालं की पुन्हा तेच वाटायला लागतं की आपल्याला नवीन काहीतरी परत गुगलवर सर्च करा आणि परत स्वतःचं निदान स्वतःच करा आणि पुन्हा ते चिंतेचे विचार निर्माण व्हायला लागतात. त्याच्यामुळे इथे एक आपला मुद्दा अत्यंत लक्षात ठेवण्याजोगा आहे, तो हा आहे की आपण फक्त आणि फक्त डॉक्टरांकडे जाऊनच आपल्या आजाराचं निदान करावं. आपल्यामध्ये जर ती चिंता असण्याची जी प्रवृत्ती असेल उपजत, तर आपण गुगल किंवा इतर कुठल्याही माध्यमातून आपल्यासाठी म्हणून, आजारासाठी म्हणून ती माहिती अजिबात घेणं योग्य नाही. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना ह्याचा उपयोग होईल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ तुम्हाला येत राहणार आहेत, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.